आणि हा दहशतवाद जगाचा दुश्मन असला तरी पाकिस्तानचा मात्र दोस्त आहे. दहशतवादाला पोसणं हे पाकिस्तानी लष्कर आणि पाकिस्तानी सरकार यांचं जणू आद्य कर्तव्य. पाकिस्तानच्या कानाकोपऱ्यामध्ये दहशतवाद्यांचं जाळं पसरलंय आणि पाकिस्तानच्या भूमीवर पोसलेले हे दहशतवादी जगभरात थैमान घालतात आणि याचा सगळ्यात मोठा त्रास सहन करावा लागतो तो पाकिस्तानचा शेजारी देश असलेल्या भारताला. गेल्या दोन तीन दशकामध्ये पाकिस्ताननं दहशतवाद हेच भारताविरोधातल्या आपल्या लढाईमधलं सगळ्यात मोठं हत्यार बनवलं. पण आता इनफ is enough असं म्हणत भारतानं पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून दहशतवाद्यांच्या वर्मावर घाव घातला. पण भारतानं पाकिस्तानमधल्या दहशतवादाला धडा शिकवण्याआधीपासून पाकिस्तानमध्ये जवळपास पंधरा दहशतवादी टिपून टिपून मारले गेले. यातले अनेक जण भारतामधल्या वेगवेगळ्या दहशतवादी हल्ल्यांमधले आरोपी होते. याच दहशतवाद्यांसंदर्भातला एनडीटीव्ही मराठीचा हा डिटेल्ड रिपोर्ट.
ही दृश्य आहेत पाकिस्तानच्या सिंधमधली. या दृश्यात आहे अबू सैफुल्ला, त्याला अज्ञातांनी गोळ्या घालून ठार केलाय. आणि या दृश्यातला सैफुल्ला आहे भारतात अतिरेकी कारवाया करणारा अतिरेकी.
आर एस एस ही संघटना अशी आहे की ती पूर्णपणे राष्ट्रवादी, शांततेने काम करणारी अशी संघटना आहे. त्यामुळे त्या संघटनेने अशा प्रकारचा हल्ला करण्यानंतरसुद्धा कुठल्याही प्रकारे आतंकवादी पाऊल किंवा कुठलेही निदर्शनं, कुठल्याही प्रकारचे प्रोटेस्ट अशा कशाचाही भाग घेतला नाही. तथापि या संघटनेवर जो हल्ला झाला त्याचा जो आतंकवादी किंवा त्याचा जो मास्टर माइंड असेल त्याला मारणं हे देशाचं कर्तव्य आहे आणि तो पाकिस्तानात मारला गेला असेल तर त्याला कोणाची सरकारचं कारण नाही. पण तो कोणी मारला, कसा मारला किंवा त्यांच्या आपसामधलाच तो मारला गेला असेल तरी ती आनंदाची गोष्ट आहे. पण हा नक्की कोणी मारला हा एक संशोधनाचा विषय आहे, पण तो जर मारला गेला असेल तर ती खूप अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि भारताविरुद्ध आतंकवादी करणारे सर्व प्रकारचे दहशतवादी आहेत, ते जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जरी लपून राहिलेत तरी त्याला भारत सरकार सोडणार नाही अशी आपल्या सरकारची घोषणा आहे. मग तो येनकेन प्रकारे मारला गेला ती आनंदाचीच गोष्ट आहे.
पण हा सैफुल्ला एकटा नाहीये. असे तब्बल पंधरा दहशतवादी गेल्या दोन वर्षात अज्ञातांनी टिपले. लष्कर ए तोयबाचा अबू कताल उर्फ फैसल नदीम, मार्च दोन हजार पंचवीस साली त्याची हत्या झाली. सिंध प्रांतातल्या झेलममध्ये त्याच्यावर अज्ञातांनी गोळीबार केला. राजौरी आणि रियासी मधल्या दहशतवादी हल्ल्यांमध्ये त्याचा हात होता. मौलाना काशिफ अली, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस खैबर पख्तूनख्वा प्रांतातल्या निवासस्थानी अज्ञातांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या आणि त्याची हत्या केली. लष्कर ए तोयबाचा राजकीय शाखेचा प्रमुख आणि हाफिज सईदचा तो मेहुणा होता.
अकरम गाझी, नोव्हेंबर दोन हजार तेवीस, अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या घातल्या. लष्कर ए तोयबाचा तो वरिष्ठ कमांडर होता. भारताविरोधात कट रचण्यात तो सहभागी होता. ख्वाजा शाहिद, नोव्हेंबर दोन हजार तेवीस, आधी त्याचं पीओकेतून अपहरण झालं आणि त्यानंतर नियंत्रण रेषेजवळ त्याचा मृतदेह सापडला. दोन हजार अठराच्या संजुवान हल्ल्याचा तो मास्टर माइंड होता. मौलाना जियाउर रहमान, सप्टेंबर दोन हजार तेवीस, पाकिस्तानमध्ये अज्ञात हल्लेखोरांकडून गोळ्या घालून त्याची हत्या झाली. भारतात दहशतवादी कारवायांचं कारस्थान असा त्याच्यावर आरोप होता. अदनान अहमद उर्फ अबू हंजाला, डिसेंबर दोन हजार तेवीस, कराचीतल्या गोळीबारात तो ठार झाला. सीआरपीएफ कॉन्व्हॉयवर हल्ल्याचा तो मास्टर माइंड होता. रियाज अहमद, सप्टेंबर दोन हजार तेवीस, अज्ञातांच्या गोळीबारात ठार झाला. भारतातल्या दहशतवादी कारवायात त्याचा हात होता. राजुल्ला निजामानी उर्फ अबू सैफुल्ला, मे दोन हजार पंचवीस, सिंध प्रांतात गोळ्या घालून त्याची हत्या झाली. दोन हजार सहा सालच्या आर एस एस मुख्यालयावरच्या हल्ल्याचा तो मास्टर माइंड होता.
एक जून दोन हजार सहा रोजी पहाटे चार वाजता तीन अतिरेकी एका पांढऱ्या अँबॅसेडरवर लाल दिवा लावून नागपुरात संघ मुख्यालयाच्या दिशेनं भरधाव निघाले होते. सुरक्षा रक्षकांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी सु-, सुरक्षा बॅरिकेड्स तोडून संघ मुख्यालयाच्या दिशेनं गाडी वळवली. यावेळी पोलीस त्यांच्या मागावर निघाले. त्यावेळी पोलिसांच्या दिशेनं हँड ग्रेनेड फेकण्यात आलं होतं. त्यानंतर झालेल्या चकमकीत तीन अतिरेक्यांचा खात्मा झाला. त्यांची नावं अफजल अहमद भट, बिलाल अहमद आणि मोहम्मद उस्मान हबीब अशी होती. या कारमधून तीन ए के छप्पन रायफली, चौदा हँड ग्रेनेड्स, पाच किलो आर डी एक्स, एक टिफिन बॉम्ब आणि गोळ्यांच्या मॅगझिन्स ताब्यात घेण्यात आल्या.
फक्त लष्कर ए तोयबाचेच नव्हे तर जैश ए मोहम्मदच्या अनेक अतिरेक्यांना अज्ञातांनी टिपलंय. कारी एजाज आबिद, मार्च दोन हजार पंचवीस, पेशावरमध्ये अज्ञातांचा गोळीबार. मौलाना मसूद अझहरचा तो निकटवर्ती होता. दाऊद मलिक, ऑक्टोबर दोन हजार तेवीस, उत्तर वझिरिस्तानमध्ये अज्ञातांचा गोळीबार. लष्कर ए जबरचा संस्थापक आणि मौलाना मसूद अझहरचा निकटवर्तीय. जहूर इब्राहिम, मार्च दोन हजार बावीस, कराचीत अज्ञातांचा गोळीबार. I C eight one four विमान अपहरण प्रकरणात तो सहभागी होता.
आर एस एस मुख्यालयावरचा हत्या हत्याचा हल्ल्याचा सूत्रधार अबू सैफुल्ला याला एकोणीस वर्षानंतर पाकिस्तानमध्ये मारण्यात आलेलं आहे आणि त्याला नेमकं कोणी मारलं हे सांगता येत नाही आहे. परंतु आनंदाची बातमी अशी आहे की गेल्या दोन वर्षामध्ये आपण सोळा दहशतवाद्यांना मारलेलं आहे. हे अर्थातच चांगलं आहे.
पाकिस्तानला आपण एक संदेश देतो आहे की जे दहशतवादी आहेत ते पाकिस्तानमध्ये असूनसुद्धा अजिबात सेफ नाही आणि ते जिथे कुठे लपले असतील आम्ही त्यांना मारू, हा मेसेज पाकिस्तानला देण्यात आलेला आहे.
जैश आणि लष्करच्याच नव्हे तर पाकिस्तानातल्या अनेक दहशतवादी संघटनांमधल्या अतिरेक्यांना या अज्ञात शक्तीनं संपवलंय. हिजबुल मुजाहिदीनचा बशीर अहमद पीर, फेब्रुवारी दोन हजार तेवीस रावळपिंडीत अज्ञातांचा गोळीबार, अतिरेक्यांना रसद पुरवण्याचा त्याच्यावर आरोप. खलिस्तानी दहशतवादी परमजीत सिंग पंजावार, मे दोन हजार तेवीस लाहोरमध्ये अज्ञातांचा गोळीबार, खलिस्तानी अतिरेक्यांना रसद पुरवल्याचा आरोप. मुफ्ती शाह मीर, मार्च दोन हजार पंचवीस बलुचिस्तानच्या तुर्बतमध्ये अज्ञातांच्या गोळीबारात खात्मा, कुलभूषण जाधवांच्या अपहरणात तो सहभागी होता. मेजर दानियल, मार्च दोन हजार पंचवीस पाकिस्तानमध्येच अज्ञातांचा गोळीबार, दोन हजार सोळाच्या बारामुल्ला हल्ल्यात तो सहभागी होता.
जो रिसेंटली पाकिस्तानात या अज्ञात हल्लेखोरांनी त्याला मारलं, तो जर त्या तीन अतिरेक्यासोबत असता तर त्यालाही तोही ठार झाला असता आमच्या ह्याच्यात. त्याचंही एक म्हणजे त्यावेळेला आम्हालाही बरं वाटलं असतं की जो करता याचा जो म्होरक्या आहे त्यालाही आम्हाला यमसदनी पाठवता आला असता. पण कालांतराने का होईना पण तो पण यमसदनी गेलाच. पण तो यमसदनी गेला याचा अर्थ हे नाही की ते यांचे त्यांच्या ज्या कुरघोड्या आहेत त्या बंद झाल्या असतील.
भारतामध्ये घुसून निष्पाप पर्यटकांचा जीव घेणाऱ्यांचा बदला थेट पाकिस्तानवर हल्ला करून आपण घेतला खरा, पण अशा हल्ल्यांचं मूळ असलेल्या सूत्रधारांना शांतपणे टिपणंही तितकंच गरजेचं असतं. अर्थात या सगळ्या दहशतवाद्यांना नक्की कोणी टिपलंय हे स्पष्ट झालेलं नसलं तरी भारतात घुसणाऱ्यांचे आका असे टिपले जाणं महत्वाचं आहे. Bureau report, N D T V.